उत्तर Maharashtra तले काँग्रेसचे नेते आणि माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटीलजी, डॉक्टर केतकी पाटीलजी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. 30,000 40,000 कार्यकर्ते पुन्हा पक्षप्रवेश जळगावमध्ये करणार आहेत. सोबतच पुणे जिल्ह्यातलं एक काँग्रेसचं मोठं नेतृत्व बाळासाहेब भदाणे यांनी 67 सरपंचासहित जिल्हा परिषदेच्या अनेक सदस्यासहित भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. माननीय लोकनेते गिरीशभाऊ महाजनजी, जयकुमार रावलजी आणि आमचे सर्व नेते देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये आज हा पक्षप्रवेश झालेला आहे. आणि पक्षप्रवेश करताना मोदीजींच्या नेतृत्वातला जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प जो मोदीजींनी केला, आत्मनिर्भर भारताचा संकल्प मोदीजींनी केला, जगातला आर्थिक मजबूत देश भारत करण्याचा संकल्प मोदीजींनी केला, मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता आज हा पक्षप्रवेश झाला आहे. आणि या पक्षप्रवेशाने भारतीय जनता पक्ष अजून मजबूत होणार आहे. उत्तर Maharashtra मध्ये पक्षाची मोठी ताकद डॉक्टर उल्हास पाटील यांच्या पक्षप्रवेशाने झालेली आहे. मला याचा अभिमान आहे की मोदीजींच्या नेतृत्वातला संकल्प पूर्ण करण्याकरता त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे.
उद्धव ठाकरेंची काल नाशिकमध्ये सभा झाली.
सर, एकीकडे भाजप मजबूत होते, दुसरीकडे इंडिया आघाडीमध्ये फूट पडते, ममता बॅनर्जी बाहेर पडत असल्याची घोषणा केली.
भगवे.
मी आधीच सांगितलं
तुम्ही मागे घ्या ना.
होतं, यापूर्वीच मी अनेकदा मांडला आहे की इंडी आघाडीमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. जेव्हा MUMBAIमध्ये इंडी आघाडीची बैठक झाली तेव्हाच त्या ठिकाणी अपमान नाट्य, नाट्य महानाट्य आपल्याला बघितलं. इंडी आघाडीच्या Maharashtra च्या MUMBAIच्या बैठकीमध्येच बघितलं होतं आपण, ही फूट पडणार आहे आणि कशाला लोक राहतील. कारण उद्धव ठाकरेंना पहिला प्रश्न माझा आहे, त्यांनी अजून उत्तर दिलं नाही आहे. कालच्याही सभेतनं उत्तर मागितलं होतं की इंडी आघाडीमधले उदयनिधी स्टालिन यांनी उद्धव ठाकरे, शरद पवारजी, इंडी आघाडीचे सारे नेते आणि उदयनिधी स्टालिननी जेव्हा म्हटलं की आमचं सरकार आलं, आमचे प्रधानमंत्री आले, आमचं सरकार आलं, मोदीजीला आम्ही हरवून आमचं सरकार आणू, आणि सरकार आल्यावर सनातन हिंदू धर्म आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही अशी भाषा उदयनिधी स्टालिननी केली आणि या आधारावर इंडी आघाडी तयार झाली. या आधारावर इंडी आघाडी तयार झाली की सनातन हिंदू धर्म संपवायची भाषा करणे. आणि मग शरद पवार साहेब उद्धव ठाकरेंना मी म्हटलं होतं, तुम्ही या इंडी आघाडीत राहणार आहे का? बघा, ममता बॅनर्जी गेल्या, त्यांनाही मान्य नव्हतं बहुतेक. सनातन हिंदू धर्म संपवण्याची भाषा उदयनिधींनी केली. आणि आज मला उद्धव ठाकरेला विचारायचं आहे, काल एवढ्या भाषणं तुम्ही केले जोराजोरात, परिवारवादावर भाषण केलं, स्वतः मुख्यमंत्री असताना आपल्या मुलाला मंत्री आपण केलं, परिवारवादाची भाषा तुम्ही करता, मुख्यमंत्री होता मुलाला मंत्री करता, मुख्यमंत्री पदाच्या खुर्ची करता तुम्ही सारे हिंदुत्ववादी विचाराशी दूर जाता. अशी ही इंडिया आघाडी पुढच्या काळात तुम्हाला सुद्धा अनेक असे इंडिया आघाडीचे तुकडे झाल्याशिवाय झालेले इंडिया आघाडीचे तुकडे झालेले तुम्हाला दिसतील. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये रोज Maharashtra मध्ये पक्षप्रवेशाचे बॉम्बस्फोट झालेले दिसतील आणि तिकडे इंडिया आघाडी तुटताना दिसेल, इकडे पक्षप्रवेश होताना दिसेल. हे चित्र Maharashtra त दिसणार आहे.
सर, 2014ला शिवसेनेला संपवण्याचा कट रचला गेला होता असं उद्धव ठाकरेंनी भाजपवरती आरोप केलेला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मूळ शिवसेनेचा जो विचार होता तो विचार जेव्हापासनं उद्धव ठाकरेंनी बुडवण्याचा प्रयत्न केला आणि उद्धव ठाकरेंनी जशी शिवसेना आपल्या हाती घेतली तशीच शिवसेना कमी कमी होत गेली. उद्धव ठाकरेंचा नाकर्तेपणा, उद्धव ठाकरेंची विचाराची फारकत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा कणखर विचार उद्धव ठाकरे हे राखू शकले नाही आणि म्हणून शिवसेनेचा ही स्थिती निर्माण झाली की शिवसेनेला असे दिवस त्या ठिकाणी उद्धव ठाकरेला असे दिवस आले आणि एक काळ असा आला की पुन्हा एक मर्द मराठा एकनाथ शिंदे सारखा नेता धनुष्यबाण घेऊन पुन्हा या ठिकाणी या Maharashtra मध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन पुढे जातो आहे. ही स्थिती उद्धव ठाकरेची का झाली? तर उद्धव ठाकरेचा नाकर्तेपणा आणि जे कणखर भूमिका बाळासाहेबांची होती ती भूमिका उद्धव ठाकरेंनी सोडली, म्हणून असे परिणाम या Maharashtra त दिसायला लागले.
कितना बल मिलेगा डॉक्टर उल्हास पाटिल आने की वजह से?
एक तरफ राहुल गांधी की यात्रा चल रही है, भारत जोड़ो यात्रा, और दूसरी तरफ कांग्रेस पार्टी के एक कद्दावर नेता जिन्होंने पूरी जिंदगी कांग्रेस पार्टी में दी, जिन्होंने खासदार करके अच्छा काम किया, वो आज भारतीय जनता पार्टी में प्रवेश ले चुके डॉक्टर केतकी पाटिल भी और हजारों लाखों हजारों कार्यकर्ता, सैकड़ों कार्यकर्ता और 50,000 कार्यकर्ता फिर एक बार उनके नेतृत्व में जलगांव में पक्ष प्रवेश करने वाले हैं।
तो कांग्रेस पार्टी को लोग छोड़ रहे हैं. आपने देखा होगा मिलिंद देवरा ने भी कांग्रेस छोड़ दी, इधर उल्हास पाटिल जी ने कांग्रेस छोड़ दी. अब आपको 1 तारीख को और कुछ दिखेंगे कांग्रेस पार्टी छोड़ते हुए लोग. तो ये कांग्रेस पार्टी को क्यों छोड़ रहे हैं? राहुल गांधी उधर भारत जोड़ो कर रहे हैं. इसका कारण एक ही है कि मोदी जी के नेतृत्व में 21 सदी का आत्मनिर्भर भारत बनाने का संकल्प जो मोदी जी ने किया है, वो संकल्प को साथ देने के लिए कांग्रेस पार्टी के नेता भारतीय जनता पार्टी में आ रहे हैं. आत्मनिर्भर भारत का संकल्प मोदी जी ने किया और 22 तारीख का जिस प्रकार से मोदी जी ने अपना वादा पूरा किया, मैनिफेस्टो में दिया हुआ वादा किया था, कांग्रेस पार्टी ने कहा था कि रामलला काल्पनिक है, एफिडेविट में कहा था कांग्रेस पार्टी ने कि रामलला काल्पनिक है, राम सेतु काल्पनिक है, उनका करारा जवाब दिया है उल्हास पाटिल ने. आज करारा जवाब दिया उल्हास पाटिल और डॉक्टर केतकी पाटिल ने. बाळासाहेब भदाने जी 65 सरपंच लेकर बीजेपी में आए. यही है कि मोदी जी के नेतृत्व में आज पूरा Maharashtra की कांग्रेस पार्टी ये भारतीय जनता पार्टी की तरफ आ रही है और मैं निश्चित रूप से आगे 2 महीने में आपको बड़े बड़े बॉम्ब ब्लास्ट पार्टी में पार्टी प्रवेश के होंगे, ऐसा मुझे दिखता है.
बावनकुळे साहब, एक
असा आहे तर मोदीजींनी उल्लेख केला होता, तो उल्लेखाची राष्ट्रवादी शिल्लक आहे ना, कुणाबद्दल केला, काही नाव घेतलं का मोदीजींनी? राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी ते सांगतात ना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आहोत म्हणून, त्यामुळं तो उल्लेख काय अजितदादाला घेऊन होता का? तो उल्लेख काय मोदीजींनी स्पेसिफिक नाव घेतलं का? या राज्यामध्ये अनेक लोक असे आहेत जे अजूनही शरद पवार साहेबांसोबत आहे, त्यांचे घोटाळे खूप आहेत आणि त्यामुळं मला वाटतं मोदींचा उल्लेख काही स्पेसिफिक अजितदादाला घेऊन नव्हता, त्यांनी उल्लेख केला होता तो सर्वश्रुत आहे. पण आज मला या गोष्टीचा अभिमान आहे, अजितदादा तर तुम्ही ज्या चौकशा चालू झाल्या किंवा चौकशा चालू असतील, अजूनही अजितदादांना कुठं आरोपी केलं नाही आहे. अजूनही त्या सरकारमध्ये म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असो की त्यापूर्वीचे सरकार असो, त्यांनी चौकशा केल्या अजित पवारांच्या. अजित पवारांच्या चौकशा त्यांच्याच सरकारने केल्या आहेत, त्यांच्याच सरकारने बंद केल्या आहेत, त्यांच्याच सरकारने बंद केल्या आहेत. त्यामुळं ते कोणाशी कोणाला जोडतात, कोणाशी कोणाला जोडतात, ते झालं अस्वस्थ झाले आहे उद्धव ठाकरेजी. त्यांना हे माहिती आहे की पुढच्या काळामध्ये आपल्या डायसवर कोणी राहणार नाही आणि त्यामुळं अस्वस्थ विचलित मानसिकतेमध्ये कालचं भाषण उद्धवजींनी दिलं आहे असं मला वाटतं.
Thank you so much.
चालू करा.
काल मीरा भाईंदरमध्ये सर दोन घटनांमध्ये हिंदू रॅलीवरती एक अटॅक करण्याचा प्रयत्न झाला.
मग
त्यानंतर नितेश राणेंनी त्या ठिकाणी जाऊन संबंधितांशी भेट घेतली.
इकडे येऊन या बाजूला
एकंदरीत या प्रकारावर
आपलं तुझ्या कॅमेऱ्यामध्ये येते
नाही, असं राज्यामध्ये कुठेही होऊ नये, कारण मला अशा अनेक घटना कळल्या आहेत. काही लोकांनी बाबराच्या डीपी ठेवल्या आहेत, काही लोकांनी या अशा जगातला सुवर्ण अक्षरांनी लिहिणारा दिवस आहे 22 जानेवारी. जगातला, देशातला सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असा क्षण होता आपल्या सर्वांकरता.
अरे
अशा वेळी बाबरांच्या डीपी ठेवणे वगैरे असे जे काही प्रकार झाले, गृह खातं योग्य चौकशी करेल आणि या पद्धतीनं कोणी या Maharashtra मध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर Maharashtra चं गृह खातं योग्य पद्धतीने कारवाई करेल.
तुला पाहिजे तर ते
त्याकरता मी माननीय देवेंद्रजींना विनंती करणार आहे.
बावनकुळे साहेब,
सर, सर.
नेता नहीं है और राहुल गांधी कभी नेता बन नहीं सकते, ये उनको मालूम है. कहाँ सूरज है मोदी जी और कहाँ दिया है. राहुल गांधी कभी भी देश का नेतृत्व कर नहीं सकते. इंडी आघाड़ी का चलाने का उनका क्षमता नहीं है, इसलिए वो छोड़ रहे हैं. और दूसरा, जिस प्रकार से इंडी आघाड़ी बनी है तो उद्धव ठाकरे को मेरा सवाल आपके माध्यम से, उन्होंने आज ही जवाब देना चाहिए. उद्धव ठाकरे को सवाल है, कल नासिक की सभा में उत्तर क्यों नहीं दिया? मैंने 5 बार पूछा था, उसका उत्तर उद्धव ठाकरे दिया नहीं. मैंने उनको कहा था, इंडी आघाड़ी में उदयनिधि स्टालिन, स्टालिन के बेटे उदयनिधि स्टालिन ने कहा था, हम मोदी जी को हराएंगे, हमारी सरकार हम लाएंगे, इंडी आघाड़ी का प्रधानमंत्री बनाएंगे और आने के बाद सनातन हिंदू धर्म को खत्म करेंगे, समाप्त करेंगे. ये भाषा उदयनिधि स्टालिन ने की थी. उद्धव ठाकरे को मेरा सवाल है, क्या आप इंडी आघाड़ी में हैं? ये आपको मान्य है क्या? ये जनता पूछने वाली है Maharashtra की उद्धव ठाकरे को. एक तरफ मोदी जी पूरे विश्व को प्रभु रामचंद्र जी के इस 22 जनवरी के इस जो प्राण प्रतिष्ठा के माध्यम से पूरे विश्व के सारे समाजों को जोड़ना चाहते हैं. भगवान प्रभु रामचंद्र जी का जो उनका जीवन है, वो जीवन समर्पित जीवन पूरे विश्व में कैसे ये विश्व चले ये बता रहे हैं. और उधर सनातन हिंदू धर्म की भाषा, सनातन हिंदू धर्म की समाप्त करने की भाषा करते हैं. तो उद्धव ठाकरे ने इंडी आघाड़ी में रहना है नहीं रहना है, क्योंकि उसको बताना पड़ेगा आज कल उद्धव ठाकरे को कि सनातन हिंदू धर्म समाप्त करने वाली भाषा करने वाली इंडी आघाड़ी में आप रहने वाले हैं नहीं रहने वाले. ममता बनर्जी ने छोड़ दिया है और लोग छोड़ देंगे, लेकिन उद्धव ठाकरे को ये बताना ही पड़ेगा इंडी आघाड़ी में जब तक वो है तब तक.
रोहित पवार की इंक्वायरी.